लोणार गल्ली येथील गणेशोत्सवाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे समाजोपयोगी कार्यक्रम व कलाकुसरींना वाव देण्याच्या उद्देशाने रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आयोजित करून महिलांच्या कलागुणांना वाव मिळवून देण्याच्या उद्देशाने स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचप्रमाणे होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिला वर्गाचे मनोरंजनात्मक कार्यक्रम या मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आले. या सर्व कार्यक्रमाला महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला. आज रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी बॉर्डर बाल गणेश मित्र मंडळ लोणार गल्ली यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादामध्ये पंचपक्वानाचे जेवण हे महाप्रसाद म्हणून हजारो संख्येने आलेल्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. मंडळाचे आधारस्तंभ अतुल लटके, त्याचप्रमाणे अमोल गवळी, सोमनाथ पवार, गजानन नवत्रे, अतिश नवत्रे, विशाल राऊत व त्यांचे असंख्य कार्यकर्ते यांनी या महाप्रसादाचे वाटपाचे नियोजन केले. या महाप्रसादाचा लाभ असंख्य भाविकांनी घेतला. बॉर्डर बालगणेश मित्रमंडळ लोणार गल्ली यांनी आयोजित केलेले विविध उपक्रम, या उपक्रमांना प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला. संपूर्ण शहरात सर्वत्र या मंडळाची चर्चा सुरू आहे.